टॉप 18. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
ज्या भागातून मिळतो कर त्याच भागाचा करणार विकास. महानगरपालिका प्रशासकांची कर वसुलीसाठी कठोर भूमिका. परभणीच्या पोलीस अधीक्षकपदी रवींद्रसिंह परदेशी यांची नेमणूक, तर मावळते अधीक्षक आर रागसुधा यांची मुंबईत बदली. तेलंगणाचे आमदार टी राजा सिंह जेजुरीत खंडोबाचं घेतलं दर्शन. लांब पल्ल्याच्या गाड्यांना जेजुरीमध्ये थांबा मिळण्यासाठी प्रयत्न करण्याचं दिलं आश्वासन. आता मुंबईतही भूमिगत पालिका बाजार, दिल्लीच्या धर्तीवर मुंबईत योजना. नागपूरमध्ये उद्यापासून टाक्यांच्या साफसफाईसाठी नवं वेळापत्रक. 6 फेब्रुवारीपर्यंत निम्म्या शहराचा पाणी पुरवठा असणार बाधित. भुसावळ बाजार समितीमध्ये धान्याची आवक घटली. व्यापारी थेट शेतकऱ्यांकडून धान्य खरेदी करून विक्री करत असल्याचा परिणाम. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क अभय योजनेला 29 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. आतापर्यंत 31 कोटी रुपयांची वसुली. कल्याण डोंबिवली तळोजा मेट्रो 12च्या बांधकामासाठी मागवलेल्या निविदांना चांगला प्रतिसाद. 3 नामांकित कंपन्यांकडून निविदा सादर. जे जे हॉस्पिटलमध्ये उभारलं जाणार भारतातलं पहिलं वैद्यकीय शिक्षण आणि संशोधनावर आधारित संग्रहालय. मे 2024 मध्ये जेजेचं 180व्या वर्षामध्ये पदार्पण. 3901 वाहनं घेऊन जा नाहीतर भंगारात देऊ. 15 फेब्रुवारीपर्यंत वाहनं परत नेण्याच्या वाहतूक पोलिसांच्या नागरिकांना सूचना. 15 वर्ष मेट्रो राहणार चकाचक. 734 कोटींची तरतूद. प्राधिकरणानं मेट्रो 6 साठी काढल्या निविदा. मध्य रेल्वेचे कोट्यवधी फुकटे. रेल्वेच्या मुंबई विभागाच्या 3 तिकीट तपासणी कर्मचाऱ्यांकडून प्रत्येकी 1 कोटी रुपयांचा दंड वसूल. मुंबईमध्ये वर्षभरात तब्बल 63 हजारांहून अधिक नवे क्षयरुग्ण, 2 हजारांहून अधिक क्षयरुग्णांचा मृत्यू झाल्याची माहिती.
नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यातच मुंबईत तब्बल 10,467 घरांची विक्री. राज्य सरकारला मुद्रांक शुल्कापोटी 716 कोटी रुपयांचा मिळाला महसूल. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या 5,311 घरांच्या लॉटरीसाठी अद्याप मुहूर्तच नाही. सर्वसामान्य नागरिक लॉटरीच्या प्रतीक्षेत. मोकळी मैदानं भूखंड धोरणाला मुहूर्त मिळेना. पालिका प्रशासनाकडून अद्याप धोरण निश्चितीच नाही. सोलापूरमधल्या अजित पवार गटाचं कार्यालय होणार सुरू. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते 3 फेब्रुवारीला होणार उद्घाटन. जळगावच्या ममुराबादमधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं होणार उद्घाटन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते 4 फेब्रुवारीला लोकार्पण केलं जाणार.